श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता कृष्णाय स्वाय गोविंदाय नमो नमः.
तुला कसं वाटतंय खरं सांग.
लय मजा यायला लागले.
हम्म.
आता सोमवारी शाळा चालू होते बघा.
हम्म. आणि आता टेन्शन आले, शाळा चालू होणार आहे म्हणून, बंटीची सुट्टी संपणार आहे, कसं करायचं? <laughs> तर आज rakshabandhan आणि आर्याची मज्जा असते का तर आर्याचे सगळे भाऊ बसले. हाय हॅलो नमस्कार, Marathi mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे rakshabandhan. rakshabandhan म्हटल्यावर भावाची तर आठवण सगळ्याला येत असते आणि लग्नानंतर मुलींचं rakshabandhan खूप वेगळं होऊन जातं, कारण खूप वेळेला असं होतं की आपण rakshabandhan ला जवळ असेल तरच rakshabandhan ला जाऊ शकतो. आता नऊ वर्ष झाली लग्नाला माझ्या, मी फक्त एकदाच rakshabandhan ला सोबत होतो आम्ही. आणि हे rakshabandhan खास अजून एका गोष्टीसाठी म्हणजे आमच्यात सगळे मुलंच आहेत इथं सेलममध्ये पण, आणि आर्य आर्या एकटीच असल्यामुळे तिचा सगळ्यात जास्त लाड पण होतो. आणि हे rakshabandhan खूप खास होतं कारण इथे सगळेजण, इथं पाच भाऊ आहेत आणि अजून आर्याचे दोन दादा हैदराबादला आहेत, श्रेयस दादा आणि श्लोक, तर ते कधी सोबत पण नाहीत अजून. फोन आला कोणाचा तरी. <laughs> तर हे rakshabandhan खूप खास होतं आणि आम्ही इकडं जेवण मी बनवले सगळ्यांसाठी. आता पहिलं राखी कुणाला बांधणार आहे आर्या? <laughs> सगळ्यात छोटा नीट थांबा, दादा पहिला कानाला बांधते आर्या राखी रे.
श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता कृष्णाय स्वाय गोविंदाय नमो नमः.
असू दे, हा लावा, हा थोडं टाक. हम्म. कोणी घेतलं नव्हतं है ना? आयुष काय म्हणायचंय?
तू खेळायला नव्हतं घेतलंय ना,
नाही घेतलं मी.
म्हणजे गुलाबा जाऊन कुणा नाही
होय नाही हॉटेलला खाऊन येणार.
चांगली बांधावी हो, असं म्हणते मी.
कुणा नाही.
हॉटेलला खाऊन येणार. अरे काय लागा तू?
आर्या अजून लहान आहे त्यामुळं तिच्या हातात एकदम सगळ्या गोष्टी देत नाही, म्हणजे आरती वगैरे भीती वाटते आणि तिला राखीची अजून गाठ बांधता येत नाही आहे, त्यामुळे इथं निकिता हेल्प करते तिला. आणि आरती पण आम्ही जवळ कोण ना कोण थांबतच असतो कारण लहान मुलांच्या हातात द्यायचं म्हणजे जरा भीतीच वाटते. बस बस.
ते
पण छोटा.
हा बस आता हे टाका.
छोटा बच्चा.
हळू हळू हळू.
स्वतः म्हणताले.
Three times. Very good. बस.
Thank you.
घामानं भिजले सगळे. बंटीला घाम किती आलाय? ती पण बांधूया, थांब थोड्या वेळानं बांधूया. आयन्सला आणले स्पायडरमॅनची एक एक्स्ट्रा राखी. त्याला ती स्पायडरमॅन कधी बांधायचं झाले. हां दाखवा इकडं. स्पायडरमॅनची राखी आयुषीला बांधायची. म्हणजे छोटासा कान आहे. कोण आहे?
छोटासा काना
मम्माचा काना. स्पायडरमॅन फेवरेट राखी दाखव तुझ्या आयुष, राखी दाखव. ये राखीवर काय लिहिलंय?
आणि
छोटा भाई.
छोटा बाई.
हा, आणि आर्याचे अजून दोन दादा कुठे आहेत? हैदराबादला. आता दादाला व्हिडिओ कॉल करायचा. इथे राखी बांधून झाली की जेवणाची पंगत बसली आणि लखन आणि अजय राहिलेत राखी बांधायचे. तर मी चना मसाला, दा मिक्स दाल तडका आणि बीटची कोशिंबीर बनवलेली, गुलाबजाम बनवले होते. आणि एवढं सगळं बनवताना मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण खूप गडबड आणि गोंधळ चाललेलं. सुट्ट्या असल्यामुळे घरात मुलं आहेत आणि कंटिन्यूस काही ना काही काम आणि पसारासारखा पड पाडत असते, त्यामुळं सुचतच नाही दुसरं काही काम. त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही, काय बनवलं असं ते. आता इथं सगळे मस्त जेवत आहेत आणि जरा कमी तिखट बनवते मुलं असल्याने, कारण जास्त तिखट बनवलं का मग मुलं खात नाहीत. पण सगळ्यांना आवडलं जेवण, मस्त पोट भरून जेवण केलं सगळ्यांनी, मस्ती मजाक करत करत. इथं आयुष बसलाय वर रुसून, का तर त्याला डायरेक्ट गुलाबजाम पाहिजे होतं. मी म्हटलं जेवण झाल्याशिवाय देणार नाही, नाहीतर तुम्ही लोक जेवत नाही. तर तो वर बसलाय आणि लखन त्याला चारायला लागलाय. छोटी ही राखी ती निकिता मामीची राखी आहे बघ. रुद्र आणि आयुषनी सेम सेम कसं केलं दाखवा मला. बेस्ट फ्रेंड सेम सेम, हां सेम सेम फोटो काढायचा सेम सेम. आता थांबा रुद्र इकडे बघ कसं ठेवायचं. आणि माझं rakshabandhan चं खास गिफ्ट की या लोकांनी मला सगळ्यांनी सरप्राईज दिलं की विजू फक्त एक दिवसाची सुट्टी काढून rakshabandhan साठी बँगलोरहून सेलमला आलेला आहे. आणि मला म्हणजे मला काय कळणं झालं कसं रेकॉर्ड करू काय करू, मला हसू येतं इतकं, म्हणजे खूप जास्त आनंद झाला आहे. मध्ये आम्ही पूजेच्या वेळेला भेटलेलो आणि rakshabandhan ला मोस्टली ते आर्मीवाल्यांना एक दिवसाची पण सुट्टी भेटत नाही, पण त्याला भेटलेली आहे आणि तो लगेच जाणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळी आणि तो आलाय rakshabandhan साठी. आणि ही खूप छान अशी गोष्ट आहे, खूप छान असं सरप्राईज, म्हणजे माझं rakshabandhan चं सरप्राईज आणि गिफ्ट सगळं एकत्र आलं आहे. खूप आनंद झाला की खूप वर्षातून आम्ही असं एकत्र rakshabandhan सेलिब्रेट करणार आहोत. आणि पिंकीला पण आम्ही खूप जास्त मिस करतोय.
रक्षाबंधनचं खूप छान असं सरप्राईज मिळाले. निकिताला मगाशी मी विचारते बरं का, तर मला म्हणते एक्स्ट्रा तीन चपाती करते, म्हणजे एक्स्ट्रा तीन चपाती का करत्या? तर मी म्हटलं संध्याकाळी करायला येतील, फुलकं करायला लागतं संध्याकाळचं. तर निकिताचं मगाच्यापासून चालू आहे की <laughs> एक्स्ट्रा तीन चपाती करते, एक्स्ट्रा तीन चपाती करते, ठेवू नका कणिक, राहू द्या. आणि <laughs> मी आता झोपायला लागली आहे आणि अजून वरून म्हणते मोबाईलमध्ये मला फोटो काढायचे आहेत, तरी म्हणजे हिचा मोबाईलला काय झाले फोटो काढायला. <laughs> आणि सकाळ सकाळी मी रेकॉर्डिंग पण केले व्हिडिओमध्ये की रक्षाबंधनचा आज मला माझ्या भावाची आठवण येते, आम्ही नऊ वर्षात एकदाच रक्षाबंधनला सोबत आहे. आणि आज फायनली, आणि मम्मी पण सकाळी मला फोनवर म्हणते की तू विजूला का राखीला बोलवलं नाही. तर आर्मीवाल्यांना एकतर सुट्टी कधी भेटते कधी भेटत नाही. आणि स्वतःच मला सांगत होता की माझी आज आमच्या इथं पार्टी आहे आणि आम्ही तिकडं जाणार आहे, मला कोणी फोन करू नका. सकाळ सकाळी त्यानं मला सांगितले. आणि दुपारी पण मी माझ्या बहिणीला सांगते त्याला फोन करून डिस्टर्ब करू नको, त्यांची मीटिंग आहे, पार्टी आहे, काय काय. आणि तरी मला फोनवर म्हणते ती तुझ्यासाठी मस्त सरप्राईज आहे, काय तर पार्सल पाठवले. चायला बरं, त्याला खाली ठेव, त्याला खाली ठेव नको, गरम आहे.
ए, संजू जाऊ दे.
आयांश गिफ्ट आणले मामाने मला, बंदूक मला आणली. फायनली सकाळी मी म्हणत होती की काय आवरायचं आहे रक्षाबंधनला, भाऊ तर इथं नाही, पण सरप्राईज खूप छान मिळाले. आणि विजू आलाय, त्याला एक दिवसाची सुट्टी मिळाली. आणि ह्याच्या आधी सांगत होता की सुट्टी वगैरे आम्हाला काही मिळत नाही. सकाळपासून आयांश सकाळीच मला असं वाटत होतं की यार काय आवरायचं आहे आता, म्हणजे राखी बांधायला येते, आर्याचंच मेन फंक्शन होणार आहे. आणि विजू आला, इतकं छान असं मला गिफ्ट मिळाले, कारण खूप वर्षातून आज रक्षाबंधनला आम्ही सोबत आहोत आणि त्याला एक दिवसाची विचारायला सुट्टी मिळाली, त्याला कंटाळा आलाय आता. तर आता आम्ही राखी वगैरे बांधून घ्यायचा कार्यक्रम करून घेतो. यावेळी मी राखी पोस्टाने लवकर पाठवली होती, कारण त्याला एक दिवसाची सुट्टी कधीच भेटत नाही ना, शक्यतो कधी भेटतच नाही, किती वेळा बोलवलं तर आला नाही. तर यावेळी मग आता खूप छान वाटलं की तो आला सुट्टीच्या दिवशी. आणि पिंकीची पण राखी होती, तर आम्ही तिला खूप जास्त मिस करत होतो, कारण आम्ही तिघे सोबत असलो का खूप दंगामस्ती करत असतो. आणि मग अशा छान प्रकारे आमचं rakshabandhan सेलिब्रेट झालेलं आहे, खूप मस्त वाटलं. निकिता मी आलो किचनमध्ये, आता सेलिब्रेशन rakshabandhan सगळं झाले.
आता उरलेलं काम करायचंय, कारण आम्ही सगळ्यांचा सगळ्यांचा स्वयंपाक करायचंय आणि मग मस्त गप्पा बिप्पा फोटो बिटो अजून काढायचे है ना म्हणतो.
हम्म.
मग कसं वाटतंय बंटी?
आता मला झोप आले.
सुट्टी होती. नाही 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 आठ दिवस सुट्टी होती.
हा,
तुला कसं वाटतंय खरं सांग.
लय मजा यायला लागले.
हम्म
आता सोमवारी शाळा चालू होते बघा.
हम्म. आणि आता टेन्शन आले, शाळा चालू होणार आहे म्हणून बंटीची सुट्टी संपणार आहे.
हम्म.
कसं करायचं? <laughs> फ्रेममध्ये बंटी मी येत नाही.
अं,
बंटीला बंटीला शॉक बसलाय की तुमचा भाऊ तुमच्यापेक्षा उंच कसा काय, एवढ्या दिवस इथं सगळ्यात जास्त उंच मी दिसत होती आणि आता भाऊ आलाय ते म्हणतो एवढा उंच आहे का की तुम्ही लय बारकाय म्हणते, तुम्ही लय बारकाय है ना बंटी?
होय.
<laughs> जास्त उकडते ना, काय बोलायचं कावडे बाबा. हम्म. आता इकडे छोटी गँग बसले जेवायला आणि ही सेलमची गरमी. खावा सगळं सगळं, हा फिनिश करा. गुड गर्ल गुड बॉय. हा गरमच आहे, तुला गरम लागते ना हाताला, पोळत नाही मग थंड झालं ते. हा फिनिश करायचं. हा, राखी बांधल्यानंतर काय होतं प्रॉब्लेम, <laughs> कापाय लागते. अरे कसं पकडले. हम्म. इथे आयंशला जेवताना ती भाजी एकदम गरम होती, त्यामुळे ती राखी बांधल्यानंतरचा तो धागा आहे ना तो त्याच्यात बुडला आणि हाताला जाम पोळला त्याला. तर <laughs> हा नेहमी प्रॉब्लेम होतो राखी बांधल्यानंतर. मला rakshabandhan गिफ्ट मी आता सगळ्यांसोबत शेअर करते. माझं rakshabandhan गिफ्ट खूप छान असं, खूप महत्त्वाचं असं rakshabandhan गिफ्ट मिळाले.
तुझ्या पप्पाला आणलं.
डोसा पॅन, नॉनस्टिक डोसा तवा.
पाणी कसं घेतो? अरे बाटली वाटते, बॉटल आहे बा, सोड त्याला काही.
आर्मीवाल्यांकडून काय गिफ्ट येणार आहे, तर हे इतकं मौल्यवान गिफ्ट rakshabandhan ला मिळाले. एका महिन्याची ग्रोसरी अर्धी झाली माझी. हे बॅग भरून कॅन्टीनचं सामान घेऊन आले. ते पीनट बटर आणलं, आईस्क्रीम आणायचं कळत नाही मामा. मामाला लय हौस असती. मामानी काय सांगितलंय, मी तुझं पोरगं सांभाळतो, आता सांभाळ, दहा मिनिटं सांभाळ.
खायचंय.
धर सारखं व्हिडिओ कॉल करून दमवत असतोय. आयंशला बोलायचंय आता, आयंशला तू सांभाळ. <laughs> मामाची हौसच पिटली.
मॅगी बी आहे.
अरे बापरे मॅगी.
हो, ही ती बिस्किट आहे, ती पण बिस्किट आहे, ती पण बिस्किट आहे. ती मम्मीला आणले, ती तुला आणले, ती मला आणले.
मम्मीला गरज आहे म्हणून ओट्स घेऊन आलाय.
हां, ते बी तुला आणले, आर्याला आणले, पप्पा.
आणले ती आर्याला आणले,
आयंशला काहीच नाही काय?
आर्याला आणले ती.
सगळं कुणाचं आहे?
हे सगळं ही मम्मीला आणलंय चपात्या बनवायला, डोसा बनवायला चपात्या
चपाती का डोसा? मम्मीनं पण घेतलंय ना?
कुठं काढू
मीच घेतलंय. तिने तुला नको सांगू
हं?
काय करायचं सांग सांग त्याला.
हे घे.
बॉटलचं माहिती आहे काय करायचं असते. हा, काय करायचं रे?
आपण दोघं काय तर कशाचे
काय करायचं.
काय करायचं सांगू?
हा
एकदा पिन घुसवायची त्याच्यात, नंतर गोल गोल फिरवून पाणी येतं सगळं.
बर.
आणि मग विजू मामाचा उचलून घेणार आणि आयांश अशी वर बॉटल पकडणार, मग त्याचं गोल गोल पाणी येत आहे ना.
हो,
हं.
विजू त्यानं रील बघितली ती.
इंस्टाग्राम.
ही गोष्ट कधीची मी सांगते तुला. मागच्या वर्षी आम्ही कोईमतूरला गेल्यानंतर तिथे एक बॉटल घेतलेली आणि रील बघून ते मागच्या वर्षी मला वाटतं ट्रेंडिंगमध्ये होती रील, ते पाण्याच्या बॉटलला छोटे छोटे होल करायचं आणि असं ते फुलासारखं पडत नाही का डिझाईनमध्ये. हे पाण्याची बॉटल बघितलं का ती तसं म्हणते पिन होल करूया, मग मी असं उचलून घेतो, मग त्याचं डिझाईन होत्या. है ना आयांश?
एवढं पाणी सारखी सारखं पाणी.
किती वेळ झालं राऊंड मारस?
ठीक आहे, ठीक आहे.
हां हां मोठ्या मोठ्या बॉटल आहे तर दोन महिन्याचं झालं सामान विजू हे.
असं.
म्हणजे अर्धे ग्रोसरी वसूल केली. <laughs> आणि खूप जास्त सरप्राईज आहे. आला ती सरप्राईज आणि येताना अजून कॅन्टीनमधून एवढं सामान घेऊन आलाय. Thank you मामाला. Thank you कोण म्हणायचं त्या मामाला?
Thank you.
Thank you
Thank you मामा.
Ayansh.
मामा.
Welcome बेटा,
Welcome बेटा.
Welcome बेटा.
आयांश मगाशी काय म्हटलं तू? टेक्नॉलॉजी आहे कसं?
Technology.
Technology.
Technology. Technology.
तर इथं आता सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळं ना संध्याकाळी मुलं खेळत असतात आणि आर्याला बॅडमिंटन शिकायचं आहे, त्यामुळे ती इतकं मागं लागलेली, मम्मा प्लीज चल. सकाळपासून मी येते येते म्हटलं, मी गेली नाही खाली. आता अकरा वाजलेत अक्षरशः आणि उद्या कराटे क्लासला सुट्टी आहे म्हटल्यावर नाही, ती रडायला लागली चल खाली. आणि इथं आम्ही तिला शिकवत होतो, विजू मामा मी. त्यानंतर तिला काय खेळायला येईना म्हणून मी आणि विजूच खेळत बसलो. <laughs> तिला व्हिडिओ बनवायला सांगितला, म्हणजे मोबाईल हातात दिला, पण तिने एवढं काय व्यवस्थित पकडलं नाही, पण वैतागलेली जाम. मला बोलवलं खेळायला आणि तुम्ही दोघंच खेळत बसलाय. तर अशा प्रकारे आजचा दिवस पूर्ण आम्ही मस्त एन्जॉय केला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट टाईम जो मी व्हिडिओ पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि हा व्हिडिओ म्हणजे खूप असा खूप रिअल आहे, कारण असेच मी एकदम असे शॉर्ट घेतलेत, काही ठरवलेलं नाही, जास्त एडिटिंग करावी लागली नाही, कारण खूप अनपेक्षित असा सरप्राईज पण होतं आणि खूप छान वाटलं. त्यामुळं खूप असा रिअल आहे, खूप जास्त एडिटिंग नाही, काही नाही आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि या मेमरीज खूप वर्षानंतर जेव्हा माझी मुलं मोठी होतील त्यावेळी पाहतील किंवा मी पण पाहीन त्यावेळी खूप छान वाटणार आहेत. मी माझ्या या सगळ्या मेमरीज असं यूट्यूबच्या माध्यमातून सेव्ह करण्याचा प्रयत्न करते.
जायची तयारी. आयांश, काय खायला लागलाय तू? काय खातोय?
चपाती.
चपाती नाही, शेंगदाण्याची पोळी.
आणि माझी पोळी.
छान आहे. तर चला, ही तुमची पोळी.
आर्या कुठे गेली?
सुट्टी संपली एक दिवसाची.
आर्या कुठे गेली?
आता बिजू कधी भेटणार?
हा तिकडे करतोय.
कधी भेटणार? दोन तीन महिन्यांनी.
चार महिने.
अरे ही हाईटवाल्या लोकांचा लय प्रॉब्लेम आहे. मला एवढी हाईट असून असं करायला लागतं कॅमेरा.
चल.
चला बाय बाय, घ्या काळजी, काळजी.
बाय. हो, घेतो ना काळजी मी. तुम्ही घ्या. I card माझं घेतलं.
मामाला बाय करा आर्या.
तू सांग तसं मी मान्य करतो. हा.
आयुष मारे मामाला बाय करा.
बाय.
घ्या काळजी, फोन करा.
बाय.
ते खायचं घेतलं का? ए खायचं घेतलं का तिथं?
घेतलं घेतलं.
आयुष आला नाही, आयुष बघ बरं आहे.